श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटात कोंडुनाना नावाचे स्वामी समर्थांचे परमभक्त राहत होते. स्वामींच्या नामात ते सदैव दंग असायचे. एकदा खासबागेतून येत असताना त्यांना खूप तहान लागली. तिथे जी विहीर होती त्या विहिरीचे पाणी प्यायचे म्हणून त्यांनी विहिरीतले पाणी काढले. स्वच्छ हातपाय धुतले आणि ते आता पाणी पिणार एवढ्यात बंबगार्डसाहेब तेथून जात होते. विहिरीचे पाणी कुणीतरी खराब करतो आहे असे वाटून कसलीही चौकशी न करता त्यांनी स्वामीभक्त कोंडुनाना ह्यांना चार शिव्या घातल्या आणि बुटाच्या चार लाथा मारल्या. कोंडुनाना ह्या अनपेक्षित हल्ल्याने एकदम बावचळले. त्यांना साहेबांचा हा उर्मटपणा सहन झाला नाही. संस्थानात तक्रार करण्यात काहीच अर्थ नव्हता, म्हणून ते धावत धावत स्वामींपाशी आले आणि घडलेला सर्व वृत्तांत स्वामींना सांगितला. स्वामींनी काहीही प्रतिक्रिया व्यक्त केली नाही. ते कोंडुनानांना आश्वासक शब्दात काहीच बोलले नाहीत. संध्याकाळी काय झाले तर बंबगार्ड साहेब राजवाड्यातून परत येत असताना त्यांच्या पायाला आडव्या पडलेल्या ओंडक्याचा जबरदस्त धक्का लागला. ज्या पायाने त्यांनी कोंडुनानांना चार लाथा मारल्या होत्या त्याच पायाला इजा झाली. काही दिवस लोटले. पाय बरा होण्याऐवजी व्याधी वाढतच गेली. डॉक्टरांनी खूप उपचार केले, परंतु उपयोग झाला नाही. संस्थानात मोरोकाशी नावाचा एक मामलेदार होता. तो म्हणाला की साहेब, स्वामींपाशी जा, ते तुमच्या पायावर निश्चित उपाय करतील. बंबगार्ड साहेब स्वामी समर्थांपाशी आले. स्वामींना त्यांनी नमस्कार केला आणि आपली व्याधी दाखवली. तेव्हा स्वामी चटकन म्हणाले, अरे गाढवा, मला काय विचारतोस? साहेबाच्या लक्षात आले की स्वामी आपल्यावर रागावलेले आहेत, परंतु त्याला कारण कळेना. तेव्हा स्वामी कडाडले, अरे तू आम्हाला कारण नसताना लाथा मारतोस, लाज वाटत नाही? साहेबाच्या सारा प्रकार लगेच लक्षात आला. स्वामी भक्ताच्या कमरेत आपण कारण नसताना लाथा मारल्याचे त्याला आठवले. तो लगेच स्वामींच्या चरणांवर कोसळला, क्षमा मागितली. स्वामींना त्याची दया आली. खूप दिवस त्याचा पाय दुखावलेलाच होता. स्वामींनी त्याच्यावर उपाय सुचवले आणि बंबगार्ड साहेबांचा पाय नंतर बरा झाला. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्याचे सुकाणू आपण नेहमी भगवंताच्या हातात द्यावे. भगवंत आपला आयुष्यमार्ग जसा आखून देईल तसे आपण वागावे. नामाची संगत क्षणमात्र न सोडता त्याच्या स्मरणात आपले विहित कार्यक्रम त्याच्या साक्षीने पार पाडावेत. एक लक्षात ठेवा की परमेश्वरच आपला एकमेव त्राता आहे, माणूस नाही. मानवी कर्तृत्वाला खूप मर्यादा आहेत, परंतु परमेश्वर अवकाशव्यापी आहे. तो आपले संरक्षण नीट करतो एवढा विश्वास ठेवा.